नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. आपलं नाव अ, विलास भीमराव दडस दडसवाडीकर अ, ही आणि ह्यो अ, देवाभाई पांगरीचा ह्यो मालक बैलाचा.
हां.
आणि आज मैदानासाठी येतो उपस्थित झाले. कुणीही गटात गाडी धरलेली नाही असा महाराष्ट्र चॅम्पियन बैल देशाच्या बाहेर मुलाखत ह्याची गेलेली आहे.
हम्म, हां.
ह्यो बैल म्हणजे कुणीच धरलं नाही, त्याला गडीच लागला नाही असं आपल्या जीवाला समजायचं.
हां. हम्म.
आज हा
रात बरं, ते आज आजचं आपल्या महाराष्ट्र केसरी मैदानात नियोजन कसं वाटलं काय तुम्हाला? मग
आयला मैदान एक नंबर, कुणालाही कसा टच नाही काय नाही, मैदान अगदी रीतशीर अगदी चांगल्या तरण झालं मैदान.
हम्म.
हो, अगदी ओके मध्ये मैदान झालं देवा.
हम्म. म्हणजे तुम्ही कुठून आलाय काय या मैदानाला एवढ्या लांब?
ही तळेगाववर आले, ती संभाजीनगरवर तळेगाववर बैल होता तिकडं असतो ह्यो बैलाचा मालक, हे तिकडे बैल पळाय असतो.
हां हां.
ते रात्री दहाला येता आलाय रातच्या पण.
हम्म.
हा ड्रायव्हर जावेद भाई ड्रायव्हर महाराष्ट्र केसरी संभाजीनगरमध्ये कायम गाड्या ताणणारा, ह्याला जोड नाही आपल्या ह्या भागात सुद्धा आज त्याला जोड नाही.
हम्म. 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 म्हणजे आता एवढ्या लांब नाही, तेच नियोजन कसं झालं काय तुमचं? म्हणजे
नियोजन म्हणजे एक नंबर नियोजन, आमचं संबंधच आहे ते तिकडं इकडं त्यांचं आमचं, त्यामुळं एक नंबर संबंध आहे. त्यामुळं आपलं आलो येतं बसायला, ती आपलं तुम्ही बी आला ती योगायोगानं मुलाखत देऊया म्हणला तर घेतली.
हां, ह्याचा पायरा कसा झाला काय, म्हणजे कोणता पायरा आहे काय याला?
आता आहे तुम्ही तुम्ही हा हा तुम्ही घरचीच गाडी घर
पायरा का घरचीच गाडी पळाली.
म्हणजे घरचीच आहे जोडणं सगळे.
हो, चिमण्या आणि देवाभाई घरचीच गाडी एक नंबर पळाली, कुणीही गाडी गटात धरलेली नाही,
हम्म. म्हणजे गटात म्हणायचं कुणीही नाद लागलं त्याच्या.
अजिबात नाही ना आधी कुणी, कारण त्याला कळून चुकलेला आहे. कराव धराव तर आपण त्यापेक्षा अपयश घ्यायला नकोच असं त्यांचं म्हणण्याचं वर्चस्व.
हां. हम्म.
आणि आपला जे छोटा पाखरे आहे का दडसवाडीकरांचा, तो पाखऱ्याचा मी मालक आहे.
हां. हम्म. हम्म. चाल हां चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद. चालते, धन्यवाद.